नमस्कार, स्वागत आहे आपल्या maharashtra manthan वृत्तवाहिनीमध्ये. थेरगाव येथील जामिया दारुल उलूम या एका धार्मिक स्थळावर जे आहे ते एका अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी महापालिकेतर्फे तिकडं अतिक्रमणाची कारवाई करण्यात येत आहे. परंतु त्या कारवाईमध्ये ती कारवाई रोखण्यासाठी त्या मशिदीचे जे ट्रस्टी आहेत, मदरशाचे ट्रस्टी जे आहेत ते आयुक्त साहेब यांना त्यांच्या घरी जे आहे त्यांच्या निवासस्थानी अर्ज देण्यासाठी आले होते. परंतु त्यांच्या स्वीय सहाय्यकाकडून कळले की आयुक्त साहेब हे जागेवर नाही आहेत. तर नक्की प्रकरण काय आपण याविषयी जाणून घेऊया. तर सर, काय प्रकरण आहे?
दारुल उलूम जामिया इनामिया मद्रसा थेरगाव हे या ठिकाणी जे विनापरवाना बांधकाम केल्याबद्दल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे आता रात्रीच्या 1 वाजता अतिक्रमणाचं जे कार्यक्रम चालू आहे, म्हणजे त्यांचं कार्य चालू आहे. तर याच्यासाठी आम्ही आयुक्तांना 7 दिवसात आम्ही स्वतः आमच्या हाताने ते जे काही विनापरवाना बांधकाम जितके झालेले आहे ते आम्ही स्वतः काढून घेण्यासाठी आम्ही 7 दिवसाची वेळ मागण्यासाठी आयुक्त साहेबांच्या घरी आलो होतो इथं. परंतु ते आता सध्या घरी नाही असं ते इथले जे सिक्युरिटी गार्ड आहे त्यांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा ते आता सध्या इथं नाही. आता आम्ही 1 तास इथं त्यांची वाट पाहिली तर ते आता नाही.
तर आता यानंतर आपण काय आपलं असणार आहे, पाऊल काय असणार आहे?
जर आम्हाला आज वेळ मिळाली तर आम्ही ते 7 दिवसाच्या आत ते काढून घेणार आणि जर कदाचित त्यांनी आज ते काम थांबून ठेवला तर आम्ही उद्या आयुक्तांना कार्यालयामध्ये जाऊन भेट घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करणार आणि जे आम्हाला वेळ पाहिजे 7 दिवसाचा ते आम्ही त्यांच्याकडून मागणी करणार.
तर आम्ही आमच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी याबाबत जे आहे ते यांची विनंती जी आहे ती 7 दिवसाची मुदतवाढ देण्याची ती मंजूर करावी. धन्यवाद.